बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरामध्ये काँग्रेससह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भर पावसात काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती मात्र उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे हा बंद मागे घेत बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारच्या कृतीचा निषेध म्हणून महाविकास आघाडी आणि घटक पक्षांनी एकत्र येत काळ्या फिती लावून निषेध आंदोलन केलं पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली तोंडाला काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे घेऊन महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला अतिशय नोंदणी आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र आघाडी होती महा महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे जो उद्रेक आहे त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पडाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत म्हणून ज्या चिमुकल्या आहेत की मामा आमच्या आईला पंधराशे दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी मा महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांनी आणि म्हणून आज मातोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये सर महायुतीला सरकारला आमच्याकडे लक्ष बसायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पात्रामध्ये फिती लावून काय फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं या नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत कारण निर्भयाला न्याय मिळायला पाहिजे तब्बल सतरा तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लक्ष सारखं या सरकारचे लोक म्हणत आहेत की ह्याचं राजकारण आहे त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो आहोत आणि महाविकास आघाडीचे आज भर पावसात हे आंदोलन आहे याकडे सरकारने लक्ष वेधावं असे मी त्यांना आव्हान करतो अकोला असेल नागपूर असेल त्या ठिकाणी जे काही अत्याचार झाले त्याविरुद्ध हा आम्ही तिथे नोंदवलेला आहे आपण बदल बदला मोठ्या व्यक्ती असेल महिलांना अक्षरशः मारलेलं आहे की प्रशासनाचं काम नाही महिलांचा राग सध्या

शकील शेख माझा महाराष्ट्र न्यूज पाचोरा